नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखी एका व्हिडिओमध्ये मी देवान आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, विचार होता रानात कुठेतरी फिरायला जायचं, तसंच आता सर्व आता सरकारी मुलांना मे महिन्याची सुट्टी पडली, त्याचबरोबर आज चाललो आहे आम्ही आमच्या जामणवाड्याकडे. आता घरी बसून मुलं सर्व आता कंटाळलेत, म्हणजे आमची सगळी गँग म्हणायला काही हरकत नाही. सो आता आम्ही चाललो आहे आमच्या जामणवाड्याकडे. तिकडे काही करवंद लागले असतील किंवा जांभळं लागले असतील, ते तिकडे जात फेरफटका आहे. सो आजचं संध्याकाळचं वातावरण आणि वाजलेले आहे संध्याकाळचे 5:30 बरोबर. आणि इकडे बघू शकता सगळी पावसाची इकडे तयारी केलेली आहे, कारण देवरुखला देखील जायचं आहे आपल्याला राहण्यासाठी. त्यामुळे आधीच मम्मीने सर्व इकडनं पावसासाठी करून घेतलेलं आहे. तर त्याचबरोबर मंडळी, काही गावाकडचे मुलं असतात ती सुट्टी रमवण्यासाठी ती मामाकडच्या गावी जातात. सो आता आपण पण आता गावाच्या वगैरे गावी गेलो ना, आपल्या गावालाच बरं. सो आता रानात चाललो आहे. चला आजचा डेली हा कंटिन्यू करूया ब्लॉग. आणि बघ आमची बच्चे कंपनी सगळी. तर चला मंडळी, आता थेट जाऊया आमच्या जामणवाड्याकडे. चला मंडळी, आता फायनली आता आम्ही आलोय जामणवाड्याकडे इकडे. आणि इकडे बघू शकता सोबत आपली पोरांची गँग आली आणि आपल्या सोबत आला इकडे पांढरावाला बांड्याला घेतला भाऊ सोबत. चला आज थोडंफार मलप देखील आहे. हे बघा, हा हा बघा आर्यन आणि आपली गँग घरात.
गँग.
चला थेट जाऊया आता आपण जामणवाड्याकडे. मस्त आता वारं सुटलंय. हा हा तो बघा एक दिसला काय? हा बघा <laughs> तांबडा बंडू.
<laughs> मला वाटलं तिकडे काय
बघा मंडळी, ढग बघा कसे आलेत. आणि इकडे आमची खिल्लारी जोडी या साईडला. कसलं भारी वाटते, मस्त अशी आवाज सुटले. आणि आम्ही चाललोय थेट रानातला रानमेवा खाण्यासाठी.
पाणी भरलं की लगेच
चला मंडळी, फायनली आम्ही ना जामणवाड्याकडे प्रॉपर पोहोचलोय. आणि इकडे बघा
आधी पाऊस येतोय काय बघ, नाही तर हेच पडली ना ते काय त्या तीच होईल.
टाय टाय फीज. गेल्या वर्षी किती आपण झाडावर चढलो होतो आणि एकदम अशा विजा कडाकल्या ना, सगळ्यांची ताडंबळ उडली होती.
थांबा, हे मारू नको, मी टाळत येतो वर.
हे बघा वरती जांभळी तांबलं लागले पण थोडीफार कच्ची येते बघा. या साईडला बघा पिकलेत.
टाळायची
हा
जाय.
कसलं भारी वारं सुटलंय. हा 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 चला आधी ना वरती चढतोय, सावकाश चढ नंतर पडशील. हा बघा, म्हणजे मला पाय थोडंफार सकाळपासून ऊन मळब ऊन मळब असं कायचं वातावरण आहे. आणि तेव्हा बघा तिकडं सह्याद्री पर्वत तो बघा त्या साईडला.
अरे वरती बघ. होय मग पाऊ काय काल पण अशा विजा कडकडत होत्या ना, अक्षरशः विचारू नका. बेकार विजा कडकडत होत्या. मला गुजरी हे पावसाचं आगमन झालेलं आहे भरपूर. काल मला वाटतं पाऊस पडलाच असणार, कारण आमच्याकडे देखील विजा अशा कडकडत होत्या ना, विचारू नका. हे बघा वरती, हा बघा पांढऱ्या, हा पांढरा बंडू. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, ए इकडे बघ, बघ इकडे बघ. ही बघा बाय बाय, वारं बघा ना किती आहे इथं. गेल्या वर्षी ना मी पण इकडे अडकलो वरती वरती चढताना चढलो आणि कालची काठीच अडकली. कच्ची आहेत रे. हे बघा चला मंडळी, हे बघा इकडे बघ काजू बघा, अशी घ्यायची, असा पाय टाकायचा आणि असल्या पिलवडायची. हे बघा काजू
आणि एकूण त्याचा 500 रुपये घ्यायचं.
भाजून चांगल्या लागतात. हा बघ तांबडावाला बंडूवाला आता झुजतील बघ एका मागाकडं. खालनं बघा तांबडावाला आणि पांढरावाला बंड्या बघ, जोडीवार आहे रे खिल्लारी. हे बघा काढली थांबलं एवढी. हे बघा मंडळी जांभळं थोडीफार कच्ची आहेत, बघूया. काठी खाली पडलेत ना म्हणून ते फुटलेत, आम्ही प्रॉपर एकदम पिकलेत नाही. हे बघा तरी कसली हिरवीगार अशी जांभली नाही, पण जांभळं काही याच्यावर लागत नाही. हा बघा आम्ही इकडचे जातोय आणि गेल्या टायमाला आम्ही इकडे लाकडाला गेलो होतो या साईडला, लाकडाला. आणि मागे गेलो होतो ना आंब्याला वगैरे, तेव्हा आम्ही ह्या साईडून गेलो होतो ना आर्यन, इथून इकडं नोकटेवाड इकडं. हे बघा इथं उंबर लागले, काही उंबर आहेत ना खातात देखील, उंबराची फळं असतात ना ती देखील कशी खातात. हो का, संध्याकाळचं मस्त अशी सनसेट आहे.
चला मंडळी, आता आम्ही ना जांभळं वगैरे तिथं काढलेली थोडीशी, पण जास्त काय प्रॉपर पिकलेली नव्हती. आणि आता चाललोय आम्ही आंब्याच्या शोधात. इकडे करवंदी, करवंद बघा इकडं एकदम जे वनव्यामध्ये करापली पूर्ण.
कर्जा नाही बोलू, nature कर्जा नाही बोलू.
पाठीमागे बघा. चला सावकाश चला रे, चला
खाली
चले
चला. हा बघ इकडे खालती आंबे पडलेले आहेत, बघूया पुढे उंबील. होय होय, उंबील चावतील, चावला की बेकार.
पडले नाही.
आई शपथ उंबील आहेत थोडं, उंबील आहेत खालती. वरती आहेत काय? इकडे सूरज, खालती उंबील आहेत. हा वरती आहेत रे, पाडत का व्हलट्यान.
खायचा आम्ही पाडतात मी वरती जातो. हा कुठं काय कसं म्हणतो.
काय आता दांडका 12.
चला मंडळी, तर आपण पण आता आंबे काढून जाऊया. हो वालटा आहे ना वालटा, हा ते ना आता आपण पाडूया. जय बजरंगबली. हे बघा तीन, हा एक पिकला आहे आणि हे थोडे खात नाही, हा थोडासा पिकला आहे. सावकाश टाकू नको, टाकू नको. हे बघा
तिकडं नाही कसं
काटे अडकते रे वर. मंडळी एवढे आता आंबे गावलेत रानात, तिथेच पाडलेले एका आंबे खाली. हे बघा वरती थोडे आहेत, अंदर तिकडे होय त्याला. इकडे मळं बसल्यामुळे ना बघू शकता, म्हणजे आता दिवसाचा काळोख होत निघालाय. चला आर्यन, आता कुठे जायचं? खालती ओंबीर आहेत रे, चौकात चला. इथे कुठेतरी बोरवीन होती ना, लालू घे रे जरा. आई शपथ खाली ओंबीर चावतायत. चलो पुढे बघ. मंडळी इकडे बघा करवंद काढण्यासाठी आता टोका. हा बघा कुड्याची इकडे पानं बघा आणलेले आणि याच्या करवंद ठेवणार ही सगळी.
नको
आर्यन बघा बघा कसा बनवतो.
मोठा होईल.
हा बघा तयार कोका होती कोका आहे शपथ, कोका तरी नाव टोका टोका
कोका कोका
इकडे बघ.
तो करदाचा मालक आहे.
हो का, टोका तयार झालाय.
काय? बघा. आता घ्यायची अशी करदा टाकायची आत पाण्याला, थांबा जरा, 2 मिनिट. अशी घ्यायची करदा टाकायची आणि असा वर लावायचा झाला.
चला
किती एकर बनवतो का?
चला मंडळी, आता करवंद आता काढून घेऊया वडवड या टोकामध्ये. बस झालं एकच, बस झालं एकच.
ए काय एकर काय एकर 10-12 बनव रे. काय नाही, तू रिकामी आहेस, तू
कशाला एवढे?
दाखवतो.
हा बघा, हा बघा पांढऱ्यावाला बंडू बघा करवंदा खातोय झाडावरची.
चांगला आहे. हा 4-5
अरे हा बघ करवंदा खातोय, हा बघा त्याला पण एकदम गोड गोड लागली करवंद. हा बघा कसा शोधून खातोय त्या, खाली पडलेले आहेत. चला अरे हे बघा धर, आता पटापट तर काढून घेऊया. चला मंडळी, आता संध्याकाळ झाली, संध्याकाळच्या आता वाजलेले 6:45 बरोबर. संध्याकाळचा सूर्यास्त बघा, मस्त असे भारी अशी किरणं पडलीत आणि आम्ही इकडे आलोय. वसाड आहेत ना, रात्री तर पळायला नाही बस झालं, आता मेलं जास्त हिंडलंय रानात, रात्री तर झोपत ना पळायला नाही बस झालं. चला तर मंडळी, I hope आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून आवर्जून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर कोणी नवीन मंडळी असतील त्यांनी फटाफट सबस्क्राईब करा. भेटू अशाच कोकणातल्या नवनवीन व्हिडिओमध्ये.
आणि लवकरच मुंबईत ना करदा खायला गावाला. करदा
तेव्हा टाटा बाबा, जाऊ कोकण आपलंच आहे.
आपलाच असेल.
काळजी घ्या, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.